बघा मित्रांनो, पावसाचा कहर, सगळा पाऊसच चालू आहे. बघा, तीन दिवसापासून पाऊस आहे, पाऊस आहे, धुमा धुमधा पाऊस आहे. टपात पाणी. आमच्याकडं लगातार तीन दिवसापासून पाऊस चालू आहे मित्रांनो. पाऊस पण असा धुम एवढा धुम चालू आहे बरं का, पण शेताच्या बाहेर पाणी निघलं आजपर्यंत. पण आमच्या म्हणजे तुम्हाला सांगतो, मे महिन्यामध्ये आमचं जे ओढ आहे ना, आता ह्या इथं समोर एक ओढ आहे, त्या वड्यापासून वड्यातून समजा ओढ आहे ना, ते ओढ पूर्ण भरून गेलं तर कधी मे महिन्यामध्ये. पूर्ण जून गेला, आता जुलै पण गेला, तरी पण आतापर्यंत त्याला पाणीच नाही आलं त्या वड्याला. वड्याला नाही आलं, आमच्या शेतातून बाहेर पण पाणी निघलेलं नाही. आणि याच्या अगोदर मित्रांनो उन्हाळ्यामध्ये पाणी गेलं वड्याला, शेतातून पण पाणी बा बाहेर निघलं. आता आमच्या आजूबाजूला बरेच काही खेड्यामध्ये गव्हाण, मोती गव्हाण आहे, त्याच्यानंतर मानेगाव आहे, इकडं ह्या साईडला परतूर साईडला इकडं पण भरपूर पाऊस चालू आहे. तिकडं तर ढगफुटी झाली, तिकडं कोणाचे शेतातले माल पण नाही राहिला, सगळा वाहून गेला, कापसं सोयाबीन सगळं. आमच्याकडं त्या मानानं हिशोबानं बरं चालू आहे म्हणता येईना असं तरी, पण बरं म्हणावं तर पुढं चालून पाण्याची अडचण येणार. असं जर पाऊस पडत राहिले तर आम्हाला पाणीच विहिरीला येणार नाही. अशा पावसानं काय पाऊस पाणी येणार आहे? पाणी येणार कसं नाही मी तुम्हाला सांगतो, कारण की पाणी जर जमिनीमध्ये पाणी जर नाही राहिलं तर विहिरीला पाणी कुठून येणार? हा प्रश्न मोठा आहे. त्याच्यामुळं पाणी तर पाऊस वाहून व्हायला पाहिजे. जोपर्यंत वाहून पाऊस होत नाही तोपर्यंत विहिरीला पाणी चांगलं येत नाही. माल चांगले आहे बरं का मित्रांनो, मालाची काय अडचण नाही, माल खूप छान आहेत आमच्याकडले. हे बघा, हे कपाशी, आपली कपाशी चांगली आहे, सगळे माल चांगले आहेत, सोयाबीन कापसं सगळे चांगले. पण विषय काय झाला माहिती आहे का? विषय फक्त पाण्याचा आहे. विषय पुढं चालून पाणी झालं पाहिजे, पाणी राहिलं पाहिजे, विहिरीला पाणी आलं पाहिजे. ह्या मोठ्या अडचणी आहेत.
तर आता हा पाऊस कुठपर्यंत चालू आहे कमेंट करा मित्रांनो. आणि कुठं कुठं ढगफुटी झाली, कुठं कुठं मुसळधार झाला, कुठं कुठं वाहुनी पाऊस झाला, तर जिथपर्यंत आपला व्हिडिओ जातो सर्वांनी कमेंट करा, कुठं झाला कुठं नाही. हा पाऊस तीन दिवसापासून कुठपर्यंत चालू आहे. आज तर सतत सकाळपासून लगातार पाऊस चालू आहे. एवढा पाऊस चालू असताना पण शेतामध्ये पाणी साचलेलं दिसत नाही कुठंच. झिम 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 पाऊस चालू आहे. पाऊस तर बंद नाही, पण शेताच्या बाहेर पाणी काही येत नाही. तर मित्रांनो तुम्ही नक्की कमेंट करा कुठपर्यंत पाऊस आहे, तुमच्याकडे पाऊस आहे का नाही, कसा आहे, कुठपर्यंत म्हणजे काही मालाचे नुकसान झाली का नाही, हे सगळं एक कमेंट करून नक्की कळवा. चला तर इथंच आपण व्हिडिओ स्टॉप करूया. धन्यवाद. जय जवान जय किसान.